सद्गुरू कृपा ही केवलम या मंडळाच्या माध्यमातून आदिवासी कुटुंबांना धान्य वाटप व विधवा महिलांना रोख रक्कम मदत. मुंबईतील सामाजिक कार्याचा व गरीब गरजू कुटुंबांच्या मदतीचा वसा घेतलेल्या सद्गुरू कृपा ही केवलम या मंडळाच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातील ग्रामीण भाग असणाऱ्या खैरट आदिवासी वाडी, कोरल आदिवासी वाडी, आखाडा आदिवासी वाडी, बांधणवाडी येथील 175 कुटुंबांना धान्य किट व टॉवेल तसेच 105 मुलांना खाऊचं वाटप तसेच पतीचा आधार संपल्यानंतर 35 विधवा स्त्रियांना आधार देण्याच्या भावनेतून प्रत्येकी 500 रुपये व धान्य किट सद्गुरू कृपा ही केवलम या मंडळाकडून वाटप करण्यात आली आहे. या अभिनव उपक्रमामुळे आदिवासी कुटुंबातील नागरिकांना मोठा आधार मिळालाय. त्यामुळे या मंडळाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सामाजिक बांधिलकीच्या हेतूनं राबवलेल्या उपक्रमासाठी सद्गुरू कृपा ही केवलम या मंडळातील 28 दात्यांनी सढळ हस्ते मदत केली आहे. हा उपक्रम राबवण्यासाठी येथील भावी पिढी घडवण्याची जबाबदारी पार पडणाऱ्या शिक्षिका कल्याणी वाझे मॅडम व पाठक यांनी मोलाची कामगिरी बजावत येथील आदिवासी गरीब कुटुंबांना मदत मिळावी यासाठी सामाजिक हेतूनं पुढाकार घेत सद्गुरू कृपा ही केवलम मंडळाला माहिती देऊन हा उपक्रम राबवण्यासाठी योग्य माहिती देऊन आदिवासी बांधवांसाठी मदतीचा हात मिळवून देत सहकार्याची भूमिका घेऊन कार्यक्रम राबवल्यानं मंडळासह या शिक्षक कल्याणी वाझे व पाठक यांनाही या गरीब कुटुंबाकडून धन्यवाद मिळत आहेत. या प्रसंगी सामाजिक कार्यासाठी पुढाकार घेत सढळ हातानं मदत करणारे मंडळाचे अशोक रिठा, अश्विनी होरा, भगवानजीभाई पटेल, दीपक पारेख, देविकाबेन भानुशाली, डॉक्टर अभय नेने, डॉक्टर जतीन कोठारी, डॉक्टर मनोज छोदा, डॉक्टर फुलरेन चौहान, डॉक्टर राधिका बेनका, डॉक्टर सचिन अलमेल, हितेश गांधी, किशोरीबेन शाह, नम्रता रमेश गाला, पंकजभाई मुखवास, पंकज जाधव, पारस शहा, प्रवीण कोठारी, प्रवीणभाई ताणा, पुरुषोत्तम दास पटेल, राकेश बन्सल, रेमा गंगन, समीर नवघरे, समीर देसाई, सानिका पराडकर, अशी शुक्ला, श्रेया नवघरे, वासंती शहा यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यक्रम राबवल्यानं एक वेगळा आनंद या आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला.